करी स्मरण परमेश्वराचे, होई प्रसन्न श्री चक्रधर. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. नवरात्रींमध्ये आपण कोणता विधी आचरला पाहिजे? नवरात्रीमध्ये आपल्याकडून जास्तीत जास्त देवधर्म, नामस्मरण व पारायण हे झालेच पाहिजे. यासाठी काही जण नवरात्रीमध्ये स्थानांवर स्मरणासाठी जातात, काही लक्ष स्मरण करतात, तर ज्यांना शक्य आहे ते अखंड स्मरण देखील करतात. परंतु आपल्या व्यवहारात, प्रापंचिक जीवनात काही कारणास्तव आपल्याला स्थानांवर स्मरणासाठी जाणे शक्य होत नाही. तसेच काही अशक्त म्हणजेच काही वयोवृद्ध व आजारी असतात, काही अक्षम की जे शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम नसतात, काही अळशी आळशी, तर काहींचा मागच्या जन्मीचा अधिकार नसतो असे अनाधिकारी, काही अन्य वार्ता करणारे असतात की ज्यांना परमेश्वराचे विहित स्मरण संपूर्णत्वाने करता येत नाही. मग त्यांच्यासाठी काय, त्यांनी काय करावे? तर अशांनी स्वामींनी सांगितल्याप्रमाणे दिवसातून एक दोन वेळा तरी परमेश्वराचे स्मरण करावे. काही झाले तरी परमेश्वर स्मरणा वाचून आपला दिवस वान जाऊ देऊ नये. अशा एक दोन वेळी जरी आपण स्मरण केले तरी परमेश्वराशी सोयरिकेचा जो आपला सांधा आहे तो तुटत नाही व विधिभंगाचा दोष आपल्याला लागत नाही. आता विधिभंगाचा दोष म्हणजे नामस्मरण, पारायण हे आपले विधी आहेत आणि समजा ते आपण नाही आचरले तर आपल्याला विधिभंगाचा दोष लागतो. तर असे एक दोन वेळा जरी आपण स्मरण केले तरी तो विधिभंगाचा जो दोष आहे तो आपला नासतो. आता व्यवहारातील आपण एक उदाहरण घेऊ. व्यवहारात सोयरीक संबंधाने नाते जुळत असतात. पुढे दुर्दैवाने समजा त्या नात्याचा मनुष्य मेला तरी सोयरिकेचा सांधा मात्र कायम राहतो. त्यामुळे ती माणसे एकमेकांची खुशाली विचारतात, चौकशी करतात. त्याचप्रमाणे परमेश्वराचे निरंतर स्मरण करणे हे परमेश्वराशी सोयरिकता ठेवण्यासारखे आहे, परमेश्वराशी संबंध ठेवण्यासारखे आहे. पण ज्यांना यथायुक्त स्मरण करून तो संबंध कायम ठेवता येत नाही त्यांनी एक दोन वेळा तरी परमेश्वर स्मरण करून त्यांचा सोयरिकेचा सांधा कायम ठेवावा, तो तोडू नये. असे केल्याने हळूहळू आपला परमेश्वर स्मरणाचा प्रसव वाढेल व क्रमाक्रमाने आपण परमेश्वर स्मरणात अधिक दक्ष होऊ. या एक दोन वेळच्या स्मरणामुळे परमेश्वराला आपल्याविषयी कणव राहील. म्हणून ज्यांना अखंड परमेश्वर स्मरण करणे शक्य नाही, ज्यांना स्थानांवर जाणे शक्य नाही, त्यांनी दिवसातून निदान एक दोन वेळा तरी परमेश्वराचे स्मरण हे केलेच पाहिजे.
स्वामींसोबत एक चांगदेवभट नावाचा मुलगा असतो. तो स्वामींचे कपडे घेऊन नदीवर धुवायला जातो. कपडे धुवून झाल्यानंतर तो तिथेच वाळूवर स्वामींचे कपडे सुकायला टाकतो व कपडे सुकता तोपर्यंत तिथे वाळूमध्ये खेळतो. त्या वाळूमध्ये तो दोन घरे बनवतो. त्यातील एका घराला म्हणतो, हे श्री चांगदेव राऊळांचे घर, हे श्री गोविंद प्रभूंचे घर. म्हणजेच खेळ खेळत असताना सुद्धा त्याला परमेश्वर नामाचा विसर पडत नाही. खेळताना सुद्धा तो परमेश्वराला चे नाम आपल्या मुखी अखंड चालू ठेवतो. तसेच आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये आपण किती कामात व्यस्त असो, पण आपल्या मुखामध्ये परमेश्वराचे नाम हे अखंड चालू ठेवावे. आपले जे सर्व व्यवहार आहेत ते आपण नामस्मरणपूर्वकच करावे. अशाने परमेश्वराला आपल्याविषयी कणव ही कायम राहील. नामाचा अभिमान नाम आठवा, नामेच प्राप्ती जीवा, नामे सर्व हि सिद्धची तरुमनी, नामे चढे वैभवा, नामे देहिक रोग विघ्न टळती, त्रिताप दुःखार्णवा, नामे धावुनी देवतो आठविता, जैसा आला पांडवा.